तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महाराष्ट्र सरकारचे मंत्रिमंडळ निर्णय, महत्त्वाचे दोन मंत्रिमंडळ निर्णय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. कारण की मित्रांनो आता या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये मार्च दोन हजार चोवीस मध्ये काही महत्त्वाचे मंत्रिमंडळ निर्णय इथे घेण्यात आलेले. त्यामध्ये आशा स्वयंसेविका ज्या काय असणार आहे त्यांच्या पगारवाढीमध्ये मानधनात इथे पाच हजार रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. तर ज्या काही आशा सेविका असणार आहे, स्वयंसेविका असणार आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. तसेच याबद्दलची थोडीफार माहिती अजून आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच शासकीय कागदपत्रावर आईचे नाव हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचा महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कशा प्रकारे शासकीय कागदावर आईचे नाव बंधनकारक असणार आहे, तसेच आशा स्वयंसेविकांना कशा प्रकारे पाच हजार रुपयाचे मानधन इथे वाढवण्यात आलेले आहे, देण्यात येणार आहे, त्याची पण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळ निर्णय मा तेरा मार्च दोन हजार चोवीस. तर तेरा मार्च हा मंथ महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय आहे. आशा स्वयंसेविकाच्या मानधनात पाच हजार रुपयाची भरीव वाढ इथे करण्यात आली आहे. तर राज्यातील आशा स्वयंसेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधन पाच हजार रुपयाची वाढ इथे वाढ करण्यास मान्यता इथे महाराष्ट्र सरकारने इथे दिलेली आहे. तसेच मानधनातील ही वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देण्यात येणार आहे. म्हणजेच हे जे काय पाच हजार रुपये असणार आहे ते तुम्हाला नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून तुम्हाला तुमच्या पगारवाढीमध्ये देण्यात येणार आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली दोनशे कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास तसेच नऊशे एकसष्ट कोटीच्या वार्षिक खर्चास महाराष्ट्र सरकारने इथे मान्यता दिलेली आहे. तर नक्की हा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने आशा स्वयंसेविकांसाठी घेतलेला आहे आणि ह्या महत्त्वाच्या निर्णयामुळे आशा स्वयंसेविकांना याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. यानंतरचा महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतला होता. शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जसे की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की आपले जे काही शासकीय गव्हर्नमेंट डॉक्युमेंट असते त्याच्यावर आपलं नाव हे, त्यावर हे नाव आपलं, आपल्या वडिलांचं नाव आणि आडनाव अशा प्रकारे नाव असतं. तिथं आईचा कोणताही उल्लेख तिथे नसतो. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने आता प्रत्येक गव्हर्नमेंट डॉक्युमेंटवर, शासकीय दस्तावेजावर आईचे नाव हे बंधनकारक केलेले आहे. म्हणजेच तुमचं नाव, तुमच्या आईचं नाव, वडिलांचं नाव आणि तुमचं आडनाव अशा प्रकारे तुमचं संपूर्ण डॉक्युमेंटवर तुमचे नाव इथे येणार आहे. तर ही एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी सर महाराष्ट्रीयांना आनंदाची असू शकते. शासकीय दस्तऐवजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदविण्याचे बंधनकारक करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय इथे घेतलेला आहे. एक मे दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावांची नोंद बालकांचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तावेज, वेतन चिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जांचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजांमध्ये बंधनकारक करण्यास मान्यता दिलेली आहे.
आता जे काही एक मे दोन हजार चोवीस पासून बालक जन्माला येतील त्यांच्या संपूर्ण नावाच्या समोर अशा प्रकारे त्यांची नावे इथे नोंदविण्यात येणार आहे. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजेच तिचे नाव नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदणीची प्रक्रिया इथे सुरू ठेवण्यात आलेली आहे. तसेच विवाह झाल्यानंतर जे काही मुलगी असते तिचं नाव हे चेंज केलं जातं, त्यामध्ये पण आता बदल करण्यात आलेला आहे. आता यामध्ये विवाहितेचे नाव, नंतर त्यांच्या वडिलांचं नाव, नंतर पतीचं नाव आणि नंतर आडनाव अशा प्रकारे नाव इथे असणार आहे. स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजांमध्ये नोंदविण्यासाठी मुभा इथे ठेवण्यास मान्यता दिलेली आहे. तर ही एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्या महिलांसाठी, महाराष्ट्रातील महिलांसाठी आनंदाची ठरू शकते. तर मित्रांनो, हा एक महत्त्वाचा महाराष्ट्राने निर्णय इथे घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला आणि असाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.